तर गाईज, आता आम्ही गणपती बघायला आलो आहोत पेण या ठिकाणी.
तर गाईज, आता आम्ही आलो आहोत गणपती पाहायला.
पेणचे तर गणपती हे पेणचे प्रसिद्ध गणपती आहेत. सर्व ठिकाणी जातात, मुंबईसाठी सर्व ठिकाणी चांगले मानले जातात गणपती हे. दिसायला सुंदर मूर्त्या बनवतात. बघून घ्या मूर्त्या,
आणि मातीचं कोण बनवता? किंमत कशी आहे मातीची माहिती आहे तुला?
पाहून घ्या गणपती. पण पेण या ठिकाणी आलो आहोत. पेणच्या मूर्त्या प्रसिद्ध आहेत सर्व ठिकाणी.
तर गाईज, आता आपण निघालो आहोत घरी जायला.
तुम्हाला कुठले गणपती कसे वाटतात बघा. कलरिंग कशी आहे गणपतीची. ही गौरी माता आहे. बरेचसे गणपती आहेत. हे साडी लावून एकदम सुंदर गौरी माता बनवलेली आहे बघा.
यो याचा आहे ना. हा,
हे मोठे गणपती आहेत.
काय हो आता आला काबा झाला आणलं हे दुकानात भेटते का?
हंता उडशा ते हंता हंता उडून
तसेच तुम्हाला आवडल्या तर कच्च्या मूर्त्या बघून घ्यायच्या आणि नंतर ते पेंटिंगसाठी द्यायचे असतात.
नाही आपल्या घ्यायचं बाटल्या येते.
हो, गॅसचा बाटली
लवकर यायला लागते त्याच्यात.
अरे
आता सुद्धा आले तरी
हे
एवढी सगळी
चालतोय.
आम्ही एवढी एवढी शेगडी
आणलेली आम्ही ते
बघून घ्या मूर्त्या, कच्च्या मूर्त्या.
मागवलेली, त्याला असंच बाटलं जातं, मग त्याला जमत नाही हात पेटवायला.
आता काय आपल्याला काय माहिती नाही.
नेता ते तिकडून म्हणतात आमच्याकडे भेटत नाही.
मग भेटेल इथं शंभर नव्वद रुपयाला भेटेल,
हा, बरोबर आहे.
हा माझा छोकडा बकडा, ए छोकड्या.
पण नेऊन बघा तो लागते का नाही. आम्ही आता याला लावतोय, आम्ही याला लावतोय बघू काय इथं भेटेल आपल्या शहरात नव्वद.
यांचे कारखाने दोन तीन ठिकाणी आहेत.
दोन तीन ठिकाणी कारखाने सांगा बरं.
हो, दोन तीन ठिकाणी कारखाने आहेत.
आम्ही दोन तास इथं झालेले.
चांगल्या मूर्ती चेक करावं लागतं. चांगले जसे पेंटिंग पाहिजे ती हवी ती पेंटिंग करून देतात. हे असे कला केंद्रवाले आहेत. काय कला केंद्राचं नाव काय तुमच्या?
अर्पिता कला अर्पिता कला.
हा, अर्पिता कला केंद्र जो पेण. चांगल्या चांगल्या मूर्त्या बनवतात. हे सगळे आमचे फॅमिली आले आहे. आम्ही घरातली मंडळी एवढी मंडळी एवढे आलेले आहेत. हे आहे इकडं, ही आहे माझी बायको आहे आणि हा माझा मुलगा आहे.
हा माझा साडू आहे अविनाश गावंड आणि मेवणी ज्योती ज्योती आणि हे कला केंद्रवाले अर्पिता कला केंद्र पेण, पाहून घ्या.
हो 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 आणि हे गणपतीवाला लागाव.
का हो बघताव का नाही इकडं?
हो हो बघतोय.
कुठं दिसताव नाही तुम्ही?
आहे आहे तर काय.
मग दाखवा तुमचा, सगळीकडे प्रसिद्ध झालं पाहिजे.
हा हे बघा, हा अर्पिता कला केंद्र पेण यांच्या इथे मस्त चांगल्या चांगल्या गणपती मूर्ती आहेत, आपल्या मनपसंत सारख्या, जशा आपल्या हवे तशा ते बनवून देतात. तरी पण जर तुम्हाला आवडल्या तर इथून घेऊन जाऊ शकता
पण नुसतं घेऊन जाऊ ना आणि सर्व काय बघून घेऊ नका. त्याच्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा, शेअर पण करा.
आणि फॉलो करा. गणपती बाप्पा morya.
ganpati bappa morya, Mangalmurti Morya. आता अर्पिता कला केंद्र पेण हे कसे गणपती कला केंद्र या ताई कशा पेंटिंग करतात गणपतीला पाहून घ्या. चांगल्या चांगल्या सुंदर मूर्ती घडवतात आणि त्यांना काय पेंटिंग करून ह्या पेण ह्या पेणच्या मूर्ती ह्या मुंबईसाठी आणि सर्व ठिकाणी प्रसिद्ध आहेत.
आली पण टाका कुंभार आली.
पेण कुंभार आली, अर्पिता कला केंद्र पेण आली कुंभार आली ह्या ठिकाणी ह्या चांगल्या चांगल्या मूर्ती तुम्ही पाहू शकता. कलर अलग आगळे वेगळे कलर टाकलेले आहेत, मस्तपैकी गणपती एकदम वाटतात. तुम्हाला आवडल्यास तुम्ही जरूर जरूर पेण या ठिकाणी अर्पिता कला केंद्र कुंभार आली या ठिकाणी यावे आणि घेऊन जावे. लाईट एवढीच आहे का?
लावा तुम्ही बटन लावा.
आणि मी जो गणपती प्रसन्न के पसंत केलेला आहे म्हणजे चांगला असा वाटला, हे माझ्या मुलाला, माझ्या बायको आली होती त्यांना पण हा गणपती आहे व्हाईट धोतरवाला. तुम्हाला आवडला तर सांगा. मस्त गणपती मला तरी मस्त वाटते, एकदम मस्त सुंदर मूर्ती आहे. छोटीशी आहे, दोन फूट, पण चांगला आहे. दहा दिवसासाठी माझा गणपती असतोय, पण बस झाली, चांगला आहे. गणपतीची मूर्त चांगली असावी लागते म्हणून दिसायला पण सुंदर, कलर पण मस्त मारलेत, मनाने भावनेने चांगला असावं लागते सर्व. काही किती वर्ष करता तुम्ही कला?
मी आता अठरा वर्षे.
अठरा वर्षे कला करतात ते. त्यांना एकदम पूर्ण सराव झालेला आहे. काही जरी काही झालं प्रॉब्लेम तरी ते सॉल्व लगेच करतात. कलर कुठला पण कुठं लगेच फिरवून घेणार ते. सुंदर मूर्त्यांना सुंदर कलर देतात ते, पाहून घ्या.
आपण ठेवा चष्मा.
हा? ए, हात नको बापू लावतो
मला कलर कपड्यांना नको लावू.
गणपती नको लावू, याच्यात पुस.
किती सुंदर गणपती वाटते बघा, पण मोठा आहे, त्याच्यामुळं आपल्याला कसं एकटा असल्यामुळं जमत नाही तेवढं न्यायला, पण एकदम सुंदर मूर्ती आहे बघा. पेणच्या कशा मूर्ती आहेत. प्रसिद्ध ठिकाण आहे ना पेण, म्हणजे गणपतीसाठी प्रसिद्ध ठिकाण आहे. मुंबईसाठी मूर्ती जातात, पुण्या विण्या सर्व ठिकाणी ह्या मूर्त्या जातात इथून. कुठे कुठे ताई जातात गणपती?
सगळीकडे.
सर्व ठिकाणी जातात ना?
हो, सर्व ठिकाणी.
सर्व ठिकाणी जातात गणपती. मला थांब उठ, मला बघा तुम्हाला बरेच ठिकाणी गणपती आहेत त्यांचे. या दुसऱ्या कारखान्यात आलो, तुम्हाला बोललो होतो तीन चार ठिकाणी कारखाने आहेत. या दुसऱ्या कारखान्यामध्ये दुसऱ्या ठिकाणी जायला आता लांब आहेत, त्याच्यामुळे जमणार नाही. असे पेणमध्ये बरेचसे कारखाने आहेत, पण त्या ठिकाणी एका मालकाचे एवढे कारखाने आहेत. या तुम्हाला मूर्त्या जास्त नाही आहे, याच्यामध्ये तीन फुटापर्यंत घ-, घरामध्ये मूर्त्या ठेवल्या जातात आणि मोठ्या कारखान्यामध्ये चार चार पाच पाच फुटीच्या मूर्ती असतात. तर आता या याच्यात कसं घरामध्ये तीन तीन फुटापर्यंत मूर्ती चालतोय ठेवायला, फिरवायला भेटत नाही त्यांना, जागा नसतोय. बघा किती सुंदर मूर्तीना कलर आहे.
काय बोलतो ना त्याच्या?
मला ठेव रे,
थांब.
पाहून घ्या पाहून घ्या मस्त हत्तीवर सोंडेवर कसा गणपती आहे. हाच पसंत केला होता, पण माझ्या बायको मुलाला आवडला तो तो घेतला. पसंती हे आपल्या घरातल्या मंडळीची असावी लागते.
ए बापू, मम्मी बोलते बा. हा.
छोटे पण मूर्ती आहेत बघा. चल उठ चल उठ चल उठ चल चल उठ चल, हे ठेव. ganpati bappa morya, Mangalmurti Morya. चल ये.
एवढ्याला दोन झाले. त्याच्यावर मोबाईल नंबर पण टाकायचो आमचा, मग तेव्हाच माहिती पडतो.
ओके ओके,
पाण्याचा दिवस थांबून जाऊ.
हा मग चल घेऊ, चल नंतर आपण नेवाला येऊ.
मामाशी गाडी घेऊन.
आता नाही, आता नाही, आता फक्त बाप्पा आपलं, आपण गा-, मामाची गाडी घेऊन येऊ तेव्हा गणपतीसाठी.
अरे मामाशी गाडी घेऊन नेवाला या. चप्पल घाल. अथर्व दादा आमची या पोराला फक्त हाणाला कटाळा आता हाणा खावाला चल.
बघा गणपतीसाठी आता रचलाय त्याला, आताच पाहिजे गणपती.
खाऊ खावाला चल तिकडे पाणीपुरी पाणीपुरी. चल लवकर.
चला चला ताई चला.
हा चल. त्यांची.
गणपती तर, तर पाहून झालेला आहे. आता जेव्हा गणपती आणायला येईल तेव्हा पुन्हा एक आपण व्हिडिओ घेऊ.